खेळ असा हा चुरशीचा, मर्द रांगड्या मातीचा, डाव मांडला कोंढवा बुद्रुकमध्ये निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचा. तमाम कुस्ती शौकीनांना कळवण्यात अत्यानंद वाटतो की, अहिल्यानगर येथे होणाऱ्या 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी वस्ताद कैलासवासी पैलवान साहेबराव बाबा शंकरराव धांडेकर यांच्या स्मरणार्थ शनिवार दिनांक 18 व रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी कोंढवा बुद्रुक, पुणे येथे संपन्न होत आहे पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा 2025. यावेळी विविध सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील सन्मान्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी तमाम कुस्तीगिरांनी व कुस्ती शौकीनांनी या नेत्रदीपक कुस्त्यांचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. सदर कुस्ती स्पर्धेचे थेट प्रक्षेपण MAHAKHEL kusti या यूट्यूब चॅनेलवर करण्यात येणार आहे. आपले नम्र पैलवान बाळासाहेब उर्फ निलेश साहेबराव धांडेकर.